हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण करंट अफेअर्स हा भाग बघणार आहोत. चालू घडामोडी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या नवीन नियुक्त्या झालेल्या आहेत हे सविस्तर आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. संवैधानिक पदाधिकारी, त्यामध्ये सगळ्यात अगोदर राष्ट्रपती आहेत. आपल्या भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या मॅडम आहेत आणि ह्या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. त्याचप्रमाणे उपराष्ट्रपती जगदीश धनखड हे होते, यांनी राजीनामा दिलेला आहे, तर सध्या हे पद आता खाली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत, ते चौदावे प्रधानमंत्री आहेत. तर आता लवकरात लवकर उपराष्ट्रपती पदाची सुद्धा नवीन नियुक्ती केल्या जाईल. पुढे बघणार आहोत न्यायिक प्रमुख. आता न्यायिक प्रमुखमध्ये कोण कोण असतात? पहिलं आहे भारताचे बावनवे मुख्य न्यायाधीश म्हणजे C J I Justice B R Gavai. Next आहे Solicitor General of India Tushar Mehta आहेत. नेक्स्ट आहे भारताचे महान्यायवादी आर व्यंकटरमणी हे सोळावे महान्यायवादी आहेत. त्याचप्रमाणे नेक्स्ट आहे National Green Tribunal N G टीचे अध्यक्ष जस्टिस प्रकाश श्रीवास्तव हे आहेत. तर मित्रांनो, चालू घडामोडी हा टॉपिक कुठल्याही स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असतो आणि त्यामध्ये हे जे पदाधिकारी असतात त्यांचे नाव आणि ते कितव्या नंबरचे पदाधिकारी असतात हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. कुठल्याही एक्झाममध्ये डायरेक्ट प्रश्न विचारतात, ते पोलीस भरती असो, रेल्वे भरती असो, तलाठी भरती, अंगणवाडी मुख्य सेविका, कुठल्याही परीक्षेमध्ये तीन चार मार्काचा या करंट अफेअर्सचा तुम्हाला फायदा होतो. त्यासाठी आपल्याला रोज पाच ते दहा मिनटं करंट अफेअर्सची रिव्हिजन करणं खूप गरजेचं असते. त्यासाठी आपल्या चॅनलवर बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहे, नसेल बघितले तर प्लीज तुम्ही जाऊन चेक करा, तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. आणि अशा व्हिडिओमुळं एकाच ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती मिळते, तर तुम्हाला अभ्यास करणंसुद्धा सोपं जाते. पुढे दिलेलं आहे राज्यसभेचे सभापती. तर सध्या हे पद रिकामे आहे, कारण राज्यसभेचे सभापती हे उपराष्ट्रपती असतात, तर उपराष्ट्रपती पद हे रिकामे असल्यामुळे हे पदसुद्धा रिकामं राहील. त्यानंतर आहे राज्यसभेचे उपसभापती, ते आहेत हरिवंश नारायण सिंग. नेक्स्ट आहे राज्यसभेचे महासचिव, ते आहेत प्रमोद चंद्र मोदी. पुढे आहे राज्यसभेमध्ये सदनचे नेते कोण असतात, ते आहेत जे पी नड्डा. नेक्स्ट आहे राज्यसभेचे विरोधी पक्षनेता कोण आहेत, तर ते आहे मल्लिकार्जुन खडगे. पुढे बघू संसदीय प्रमुखमध्ये लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहे ओम बिर्ला, अठरावे आहेत. त्याचप्रमाणे लोकसभेचे महासचिव उत्पल कुमार सिंह. नेक्स्ट आहे लोकसभेचे विरोधी पक्षनेते ते राहुल गांधी आहेत. सगळेच प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहे. अगदी व्यवस्थित रिव्हिजन करून तोंडपाठ करायला हवे, कारण कुठल्याही परीक्षेत त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. आता निवडणूक आयोग यामध्ये आपण बघणार आहोत. मुख्य निवडणूक आयुक्त ते आहेत ज्ञानेश कुमार, सव्वीसवे आहेत. निवडणूक आयुक्त आहेत त्यामध्ये सुखविंदर सिंग संधू आणि विवेक जोशी. नेक्स्ट आहे उपनिवडणूक आयुक्त ते आहेत उमेश सिन्हा, आर के गुप्ता, अजय भादू आणि सुदीप जैन. तर हे सगळेच पद अतिशय महत्त्वाचे आहेत. कुठलाही एका मार्कासाठी यातला प्रश्न येऊ शकतो, कारण हे निवडणूक आयोगाचे पदाधिकारी आहेत. पुढे आहे नियंत्रक महालेखापरीक्षक. यामध्ये आहे भारताचे नियंत्रक महालेखापरीक्षक सी ए जी संजय मूर्ती हे आहेत. नेक्स्ट आहे भारताचे लेखा महानियंत्रक सी जी ए हे एस एस दुबे हे आहेत, हे अठ्ठावीसवे आहेत. त्यानंतर रक्षालेखा महानियंत्रक हे सी डी जी एचे प्रमुख आहेत, ते राजकुमार अरोडा सर आहेत. नेक्स्ट बघू सशस्त्र सेनेचे प्रमुख. त्यामध्ये आहे सर्वोच्च सेनापती द्रौपदी मुर्मू मॅम ह्या राष्ट्रपती आहेत. त्यानंतर आहे भारताचे Chief of Defence Staff C D S Anil Chauhan sir आहेत. नेक्स्ट आहे वायुसेना प्रमुख अमरप्रीत सिंग, त्याचप्रमाणे जलसेना प्रमुख दिनेश त्रिपाठी. पुढे आहे स्थलसेना प्रमुख हे उपेंद्र त्रिवेदी सर आहेत. पुढे बघणार आहोत सचिव आणि सल्लागार. तर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल सर आहेत. नेक्स्ट आहे भारताचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार व्ही टी रविचंद्रन, पंकजकुमार सिंग आणि पवन कपूर हे आहेत. पुढे आहे भारताचे कॅबिनेट सचिव, ते आहेत टी व्ही सोमनाथ. नेक्स्ट आहे सचिव आणि सल्लागार यामध्येच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे सल्लागार तरुण कपूर आणि अमित खरे हे आहेत. नेक्स्ट आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे निजी सचिव विवेक कुमार, हार्दिक सतीशचंद्र शाह आणि निधी तिवारी. मित्रांनो, हा अतिशय मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन होता. हा रेल्वे भरती एन टी पी सी या पेपरमध्ये आलेला क्वेश्चन होता. म्हणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे जेवढे सल्लागार आहेत ते लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे आपल्यासाठी. नेक्स्ट बघू प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे प्रधान सचिव शक्तिकांत दास आणि प्रमोद कुमार मिश्रा हे आहेत. नेक्स्ट आहे भारताचे रक्षा सचिव राजेश कुमार हे आहेत. नेक्स्ट बघू सचिव आणि सल्लागारमध्येच भारताचे विधी सचिव अंजू राठी राणा या आहेत.
नेक्स्ट आहे, भारताचे वित्त सचिव अजय सेठ आहेत. नेक्स्ट आहे, भारताचे विदेश सचिव विक्रम मिस्री हे पस्तीसवे विदेश सचिव आहेत. तर मित्रांनो, हे होते आजचे चालू घडामोडी दोन हजार पंचवीस या टॉपिकवर अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन. यामधले बरेचसे क्वेश्चन आपल्याला काही ओळखीचे असतील किंवा काही नवीन असतील, तरीसुद्धा आपल्याला रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला असं वाटते आपल्याला माहीत आहे आणि आपल्याला येते, पण पेपरच्या वेळेस आपल्याला खूप जास्त कन्फ्युजन होते. त्यामुळं चालू घडामोडीवर दुर्लक्ष करायला नको आणि व्यवस्थित चालू घडामोडीचा अभ्यास करा. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना एक निवेदन आहे. आपल्या चॅनलचे व्हिडिओ कंटेंट आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील आणि त्याचा तुम्हाला फायदा होत असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.